मित्रांनो, आजचा हा प्रवास एका राशीबद्दल नाही, हा प्रवास आहे धनु राशीच्या आत्म्याचा. धनु राशीचा जन्मच संघर्षासाठी होतो असं लोक म्हणतात, पण खरं म्हणजे या राशीचा जन्म उच्च ध्येयासाठी, मोठ्या कार्यासाठी आणि दैवी उद्दिष्टासाठी झालेला असतो. धनु राशीचे लोक साधे नसतात. त्यांच्या हृदयात अग्नी असते, मेंदूत ज्ञानाची भूक आणि आत्म्यात धैर्याचा जळता कण. ते लोक दिसायला हसतमुख, पण आतून खूप काही सहन करत असतात. त्यांना फसवलं जातं, गैरसमज होतात, विश्वासघात सहन करावा लागतो, चुकीचं ठरवलं जातं आणि सर्वात मोठं दुःख, ज्यांना ते मनापासून प्रेम करतात त्यांच्याकडूनच दुखावले जातात. धनुराशीचं दुःख जगाला दिसत नाही, कारण ते रडत नाहीत, ते हसून सहन करतात. आज आपण धनुराशीच्या या वेदनांची, संघर्षांची आणि नंतर येणाऱ्या अद्भुत सुवर्ण काळाची गोष्ट उलगडू. मित्रांनो, पूर्ण video पाहण्यासाठी आताच चॅनेलला भेट द्या.